जेवा, हा जेवा आता, जेवा आता सगळेजण सोबत सोबत जेवा. मग किशोर आणि तेजस्विनी गेले की मग असा परिवार एकत्र जेवायला भेटणार नाही मग, हं?
नाही हो आई, आई मी येणार नाही का आम्ही? काही बोलतं काय, आम्ही येणार ना, शनिवार रविवार येणार, तेव्हा बसू ना आपण जेवायला एकत्र.
हो नाही, आम्ही आलो म्हणजे बसत जाऊ आपण जेवायला, असं कोण म्हणता तुम्ही? नाही व, पण तरी मग दूर राहिलं म्हणजे मग ते काय, कधी आलं तर कधी आमचे जेवण होऊन जातील, कधी तुम्हाला भूक नशीन, असं राहते ते. आणि जेवा जेवा, पोट भरून जेवा, मस्त आनंदाने जेवा.
हे काय बनवलं हे? कांद्याची भाजी, कांद्याची भाजी आणि रस. हे ह्या टाइम गेला आणि काही पापड नाही तळले, काही नाही तळले याच्यासोबत. आणि काय जेवा आनंदानं जेवा. वहिनी, हे काय बनवलं वहिनी तुम्ही? हे कसं काय बनवला स्वयंपाकाचा? रोज चांगला स्वयंपाक बनवता, आज असा कोण बनवला?
मी नाही बनवला दादा, मी नाही. आज तर सकाळपासून मी झोपूनच आहे, मला उलट्या होऊन राहिल्या होत्या. हे प्रियंकानं बनवलं.
असं तेच तर म्हटलं, हा तेच म्हटलं, हिनं बनवलं काय? मग झाला स्वयंपाकाचा बँड वाजला, मग काहीच चांगलं नाही बनवलं मग.
तेच तर म्हटलं, तुम्ही नाव कसं नाही ठेवलं म्हटलं अजून, हं? तेच तर म्हटलं, वाटच पाहून राहिली होती ना मी. हा, मी काही केलं तर मला आवडतच नाही ना, काही केलं तर आवडत नाही. आणि कधी तरी माझ्यासोबत प्रेमानं बोलता का? कधीच प्रेमानं बोलत नाहीत. सर्वजण म्हणतात की प्रियंकाचा नवरा प्रियंकासोबत चांगला बोलतच नाही.
काय प्रेमानं बोलू तुझ्यासोबत? हा, तू करतेस तुझे कारनामे, काय प्रेमानं बोलू?
काय कारनामे केले मी? हा, मी एकटीनं केलं, मी एवढं एकटीनं केलं तरी कौतुक नाही आहे तुम्हाला. वरून म्हणता हे काऊन नाही केलं आणि ते काऊन नाही केलं. एकटी एकटी काय काय करू मी? एकटीनं केलं का तुम्ही हे सगळं? काऊन तुला तेजस्वीने पोळ्या नाही करू लागल्या काय? तुला हिने पोळ्या करू लागल्या, मी तुला कांदे कापून दिले, हा रस बनवला तुला, भाजी बनवली, मग ते एकटीनं केलं. हा तेच ना आत्याबाई, मग वेळच लागला ना त्याला, मला सगळं वेळच लागला की नाही? काय बोलून राहिली प्रियंका? छाया सगळा स्वयंपाक घरदाराचा एकटा करत जाय आणि वरचे कामही करे, कधी म्हटलं नाही तिनं.
आता जेवणा ताटावर भांडू नका आता. हा, जेवणा ताटावर भांडता काय? जेवणाचा अपमान, अन्नाचा अपमान करून राहिले काय? जेवा मुकाट्यानं, आनंदानं जेवा चांगलं. आणि ते सुनबाईची तयारी कर तू विद्या, सुनबाईची तयारी कर. काय काय लागते सुनबाई संग सगळं पाठवून दे.
हो, केली मी तयारी केली, सामानही बांधून केलं तिचं. हा, झाली तयारी झाली.
चला मग लवकर तेजस्विनी जेव लवकर लवकर, आपल्या पाण्या पावसाचं लवकर जावं लागते, ड्रायव्हर घाई करून राहिला.
हे पाय तेजू, त्या संग मस्त आपल्या बिट्ट्या असतात की नाही बिट्ट्या, हा बिट्ट्याचं पीठही बांधलं, चांगलं किलोभर पीठ आहे, दवायला लागत बी नाही एवढं. हा कधी मध्ये बिट्ट्याच करा मग, त्याला लय आवडतात व बिट्ट्या, वरण वांग्याची भाजी लय आवडते त्याले. हं? कधी मध्ये करजो. हा बेसन बांधलं, दळून आणलं होतं बेसन आपल्या घरी लय मोठं, 10 हरभऱ्या द्यायचं, ते बांधून दिलं, ओलशिक मोहरी बांधली, तिखट बांधलं, हा सगळं बांधलं बाई पद्धतशीर. आता मस्त संसार कर बापा आता त्याचा, काट कसर हे ते. हा बाईची जातच चांगली पाहिजे बाई व, काही म्हणतो, बाईची जात चांगली असली की सगळं चांगलं होते, घर कसं पद्धतशीर चालते. हा वायफळ खर्च करू नये. आणि हा पाय मग कसं कोणी म्हणायला नाही, बोलायला नाही, टोकायला नाही, तर मग काही कसंही केलं केलं नाही केलं, स्वयंपाक केला केला नाही केला, हा देवपूजा केली केली नाही केली, असं नाही बाई.
हा, सगळ्या गोष्टी बरोबर करशील तर घरात लक्ष्मी दणदण दणदण येईन. आणि याच्यापेक्षाही चांगलं होईन तुमचं. पण कसं असं होणं बोलायला नाही म्हणून असं वायफळपणा करू नको.
नाही आई, मी तुम्हाला अजिबात मौका देणार नाही बरं शिकायचा, अजिबात नाही. पहा मी किती छान करते सगळं. इथे करत होती ना तिथं तसंच करीन. मी तुम्हाला म्हणून राहिले माझ्यासोबत चला म्हणून, तुम्ही नाहीच म्हणून राहिले.
आली असती बाई, मी आली असती तेजू, पण ताई तुला माहिती आहे की नाही छायाचं पाहिलं असं. आणि ते प्रियंका काय खरी आहे का हो? वयल वयल नाही तर वाकड घेऊन पाहिलं, अशी अशी बाई आहे ती.
ठीक आहे आई, तुम्ही आला असता ना तर खूप छान वाटलं असतं मला, पण तुम्ही नाही म्हणून राहिलाय. पण आई या एक दिवस, बाबा आणि तुम्ही या.
हो, ते बाबा मी उभे उभ्या माहीत आहे मला, कधी गेली त्याचे सगळं माहीत आहे. येईन उभे उभ्या एक दिवस.
हो आई, हो.
काय देते बापा बाई सासू सुनीले? हा, लाडक्या सुनील, लायना सुनीले काय देते का गाठोडा बांधून? हा, लय मस्त सासू सुनाच्या गोष्टी सुरू आहे एकांतात. हा, हे लायनी देराणी बी माहिती आहे, हुशार आहे बरं. मस्त गोड गोड बोलून सासूले पटवते, नाही तर चालली अलग निघाली, अलग चालली राहिली तर दिन नाही तर गठोडं. आणि सगळं सामान सुमान. आणि हे पाय ते सोनं सोनं पण घेऊन चालली का होती? ते राहू दे ना, माझ्याजवळ नेऊ नको ते.
नाही आई, नेत नाही मी. फक्त माझ्या गळ्यात आहे ना एक शॉर्ट पोत, तेच फक्त. बाकी तुमच्या जवळच तर आहे सगळं.
हो, माझ्याजवळ आहे सगळं. हां, तेच म्हटलं, नको नेऊ बापा, एकटं दुकटं राहावं लागते. बरोबर करत जाय. आणि दुपारच्या टायमाला झोपत नको तू जास्त, झोपा नाही काढला पाहिजे. आणि थोडंसं अर्धा घंटा झोपा, जास्त नाही झोपलं पाहिजे.
नाही झोपत नाही, नाही झोपत ना, अजिबात नाही झोपत.
<laughs> सांगा आता, हा नवाचीच गोष्ट आहे. आता दिवसभर नवरा घरी नाही आणि लगे बाई काय का जागी राहीन का, भजन करीन का ते? तर काय वय आहे का भजन करायचं? ते खाले झोपू नको, झोपू नको. ते काहीच ऐकते काय आमच्या सासूबाईचं? हा, मैत्री होते का येईल का शेगावरून अकोल्याचं दिसते का येईल का? दिव्यदृष्टी प्राप्त झालेली आहे का देवाकडून काही आपलं? ती सांगते झोपून, ते म्हणते झोपत नाही नाही, झोपत नाही नाही. आणि माझी सासू म्हणते झोपू नको बाई, झोपू नको बाई. जसं काही माझी सासू म्हणते तसंच ते ऐकते. मस्त टरा टरा ढरा ढरा झोपा काढत जाईन ते आता. मस्त सुधरून देते पाय ना, डबल डबल होऊन येते ते, डबल होऊन येते आता. कामच काय आहे? नवरा ड्युटीवर गेला की झोपली बाई, खाल्लं आणि झोपलं, खाल्लं आणि झोपलं. आणि झोपू नको बाई, झोपू नको बाई, तसं काय ऐकूनच राहिली सगळं ती.
या ना प्रियंका ताई, या ना.
काय चोरून गोष्टी ऐकून राहिली होती बा प्रियंका? ये ना. हा, <laughs> मी काय चोरून गोष्टी ऐकू आता बाई? काही बोलता तुम्ही? मी काय चोरून गोष्टी ऐकू? मग चोरासारखी उभी काय राहिली, अंदर काऊन नाही आली? नाही म्हटलं, तुम्ही दोघी सासू सुना आता एवढ्या चांगल्या बोलून राहिल्या प्रेमानं, तर बोलू द्या, आपण कशाला मधात जा. प्रेमानं, प्रेमानं म्हणजे कसं बा? प्रेमानं कसं? हा, सगळे संग सारखीच तर बोलतो मी. ते संग काय अशीच, ते संग काय अलग बोलतो का? डसतो का तुले? नाही डसत दिसत नाही म्हणा मला. डसेल काय? कुत्री आहे का तुम्ही काही आपलं? <laughs> चला देवराणीजी, चला, देवरजी बोलावून राहिले ते म्हणून आले तुम्ही तुम्हाला बोलवायला. चला, उशीर होऊन राहिला म्हणते.
हो ताई, चला चला.
कुंकू लाव तिले, कुंकू लाव. हा हा, चला कुंकू लावतो, चला.
चाल येतो मग आई, बाबा येतो. हा हो, ये ये ये. का रे मग आता तर गाडी तर समोर गेली तुझी गाडी. आता तुले तू आता टू व्हीलरवर चालला का सुनबाईला घेऊन? हो बाबा हो. आता काय अर्ध एक एक घंटाचा रस्ता बाबा. हा शेगाव ते अकोला. ते समोर पाठवून दिले त्या गाडीवाल्याली. मग आता ते गाडी लवकर पोचीन, मग तुला लवकर निघा लागेल आता. काही टेन्शन नाही आहे, थांबते तो 5-10 मिनटं, 10-15 मिनटं झाले उशीर तर थांबते तो. मित्रच आहे तो माया, मित्रच आहे, काही टेन्शन नाही एवढं. तेच म्हटलं ते खोली गेली बरोबर पाहिली ना रे? हा चांगला आहे ना घर मालक येते आजूबाजू शेजारी शेजारी चांगला आहे ना सगळं? हो दादा. अरे दादा, आपल्या जुन्याच एरियात खोली आहे ना, पहिली जुनी खोली होती की नाही, त्या बाजूचीच बाजूचंच घर आहे. दोन घरं सोडली की तिसरं घर आहे. असं असं ठीक आहे ना मग. हो तर तुला ओळखच आहे सगळं तिची आता एवढे वर्ष राहिला अकोल्यात तू तर चांगला आहे ना. म्हणजे कसं एकटी राहिली तर काही टेन्शन नाही ना? नाही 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 दादा, तसं काही टेन्शन नाही आहे. एकटी दुकटी राहिली तरी काही टेन्शन नाही आहे.
तेच म्हटलं बापा, येईन मी. हा उभे उभे हा येईन मी एखाद्या दिवशी. म्हणतात ते बाबा मी आम्ही चक्कर मारू.
हो ये ना आई, ये ये.
हो आई येसाल, बाबा तुम्ही येसाल, फोन करून येसाल.
पाहिलं, फोन करून ये जा म्हणते. आ म्हणजे सगळं आवरचिवर सगळं करून घ्या. बाहेर असली तर घरी चालली येतो. फोन करून ये जा म्हणते. <laughs> फोन करून काऊन देवराणीजी, फोन करून काऊन?
तसं नाही ताई, म्हणजे मी स्वयंपाक वगैरे बनवून ठेवीन ना आणि जेवण करायला ये जा आई बाबा, तसं जेवण करायला पण स्वयंपाक सगळा बनवून ठेवीन म्हणून म्हटलं फोन करून ये जा.
तू तर कशातही कशातही तू वाईटच पाहिजे आहे प्रियंका, काही वाईटच दिसते तुले, चांगलं पाहायच नको जात जाऊ. अरे हुडले तर मलाच बोलणे बसले, फालतूच बोलली. हा ये बाई मग आता ये आणि जाय रे बाबू, आता उशीर होईल अजून, पाणी पावसाचं. हा पाणी येईन अजून, रस्त्यानं गेले होसान. आणि गेल्या गेल्या फोन कर मला तेजस्विनी.
हो आई, हो लावतो फोन, सगळे गेल्या गेल्या फोन लावते.
आणि ती आईला फोन केला होता वा? ती आईला माहित आहे ना?
नाही आई, आई आली होती तेव्हाच फक्त, आता नाही केला मी फोन.
करून द्यायचा असता व, काळजी वाटते ती आईले. ते आईचं काही आला नाही बिचारी, काही नाही फोन नाही केला गेल्यापासून. हं? आता तिकडे गेली अकोल्याला म्हणजे ती आईला फोन करून द्यायचं.
हो हो, आईलाही फोन लावून देईन. आणि किशोरजी, सर्वांचा नमस्कार करा ना.
<laughs> नमस्कार. नमस्कार कशाला, आपलं काय लग्न आहे का आता?
अरे किशोरजी, लग्न कशाला पाहिजे? आता आपण गावाला चाललो, नवीन सुरुवात करून राहिलो, सर्वांचा आशीर्वाद घ्यायला नाही पाहिजे का आपण?
<laughs> तू कर नमस्कार, तू सून आहेस. मी कशाला करू? मी नेहमी जातो येतो अकोल्याले, किती वर्षापासून आहे मी अकोल्याला राहतो, कधीच नमस्कार नाही करत.
राहू दे राहू दे, काही नको करू दोघं, तू नको करू, तू नको करू, राहू दे.
हो ना आई. <laughs> हे हे तर अशी वाटून राहिलं सगळे मी कुठं कुठं अमेरिकेला चाललो.
नाही, मी करते, तुम्ही करा की नका करू, मी सर्वांचा आशीर्वाद घेते.
राहू दे ना वा, राहू दे.
येते मग छायाताई, प्रियंका ताई, काळजी घेत जा. छायाताई, स्वतःची काळजी घ्या, खूप उलटे होऊन राहिला तुम्हाला, जरा डॉक्टरकडे ने जा यांना परत.
हो हो, घेतो ना काळजी हो.
हो नेतो, डॉक्टरकडे नेतो, नाही तर काय ते काळजी घेत नाही स्वतःची, काय करतो.
येते हो प्रियंका ताई, फोन करत जा रोज रात्री.
मीच करत जाऊ काय व? तू नाही करत असेल का मला फोन?
अ ताई, तुम्ही करत जा, कधी मी करत जाईन, कधी मी करत जाईन, कधी तुम्ही करत जा.
हा, ते म्हटलं, मला वाटलं का मलाच म्हणतो काय करत जा करत जा. जाय आता जाय, मग करा फोन गेल्यावर. गेल्यावर करीन ना फोन, अजून गेलीच नाही तर फोन काय. जाय बाबू जाय आता, लय उशीर होऊन राहिला, जाय.
चाल बरं त्याची सुनी, तू काही निघत नाही, चाल लवकर.
जाते मग आई.
अहो जाते नाही म्हटलं पाहिजे, येतो म्हणा येतो.
हा सॉरी सॉरी आई, माझं लक्षच नाही राहत. माझी आई पण मला खूप बोलत होती, असं म्हणत होती मी जाते जाते म्हणून. येते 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 हा.